हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही निघालो आहे आज हळदी कुंकवाचं वाण आणण्यासाठी. तर चला तुम्ही पण दाखवते आपण काय घेतो ते. तर इथे आम्ही आवरलं आहे. तर इथे एम आर्टमध्ये आम्ही आलो होतो हळदी कुंकवाचं वाण घेण्यासाठी वस्तू इथे पहा. तर इथे आम्ही काही वस्तू घेतल्या नाही वाण देण्यासाठी. भरपूर असे होते प्लास्टिकचे, स्टीलचे असे वेगवेगळे छान अशा व्हरायटी होते तिथे, पण तिथे नाही काही घेतलं. म्हटलं बघू अजून दुसऱ्या दुकानामध्ये. तर इथे बोरन्हाणसाठी चॉकलेट्स आणि त्यानंतर कॅडबरी गोळ्या घेतल्या इथनं. तर इथे एवढंच घेतलं. त्यानंतर इथे पहा स्वीटमध्ये इथे आम्ही समोसा आणि कचोरी खाल्ली. तर इथे पहा शॉपमध्ये छान अशा वाट्या दिसल्या रंगीत काचेच्या. तर म्हटलं पाहू चला. तर पहा इथे मला ते वाट्या दाखवत होते.
कितीला आहे हा एक बॉक्स?
दोनशे वीस.
तर इथे आम्ही ह्या वाट्या पाहिल्या तर छान अशा होत्या, दोनशे वीसच्या अर्धा डझन. तर मला इथे भरपूर घ्यायच्या होत्या, चार एक डझन. तर इथे पहा त्या मला आवडल्या होत्या रंगीत. तर आम्ही बोललो की इथे नंतर घेतो आम्ही म्हणून परत आम्ही येतो. तर इथे आम्ही दुकानामध्ये सिलेक्ट करून ठेवल्या, पण आम्हाला बाजारात वगैरे जायचं होतं, त्यामुळे मग आम्ही तिथे घेऊन ठेवल्या आणि पुढे बाजारात वगैरे गेलो. तर बोरन्हाणचं वगैरे नाव इथे पहा सर्व होतं. तर इथे त्यानंतर आम्ही पॅड वगैरे घेतलं.
काय घेतलं?
त्यानंतर इथे नाही का बोरन्हाणचं नाव आणि हळदी कुंकूचं नाव तयार करण्यासाठी आम्ही इथे चार्ट पेपर घेतला आणि त्यासाठी लागणारी चमकी वगैरे घेतली. त्यानंतर इथे बाजारामध्ये आलो होतो.
इथं बघ बरं.
बाजारामध्ये पण भरपूर असे छोट्या छोट्या वस्तू होत्या स्टीलच्या, प्लास्टिकच्या. तर इथे पण काही आम्हाला आवडलं नाही म्हणून ते आम्ही जे घेतलं होतं वाट्या तेच म्हटलं घेऊया. त्यानंतर न पुढे बाजारामध्ये आल्याच्यानंतर मुलींसाठी खूप छान छान स्लीपर्स वगैरे होत्या, दररोजच्या यूजसाठी. तर म्हटलं एक एक दोघींसाठी घेऊयात. तर इथे आरोही आणि त्रिशासाठी एक एक स्लीपर घेतली आणि त्यानंतर ना मग पुढे बाजारामध्ये काही घेतलं नाही, फक्त पाहिलं आणि आलो. तर इथे शॉपमध्ये पहा आम्ही ज्या वाट्या घेतल्या होत्या तर ते इथे घेण्यासाठी आलो. तर ते इथे पॅक वगैरे करून देत होते आणि ते पाहू शकता छान अशा वाट्या आहेत वाण देण्यासाठी. तर इथे पहा आम्ही आता घरी आलो होतो आणि मुलींना ह्या छान अशा चप्पल आणल्या होत्या, तर त्यांना पण खूप आवड.
दोघींना, तुम्हाला पण नाही, तुम्ही ना काही.
चार्ट पेपर
बोरनांच्या नावासाठी हळदी कुंकू नाही का, क्राफ्ट पेपर आहे ना.
ते कसं झालं?
त्यानंतर ना काय हे दाखव ना सगळं बोरनानच.
बोरनांसाठी चॉकलेट, बिस्किट.
तर इथे छान छान असे छोटे छोटे बिस्किट, गोळ्या पण नाही का छान अशा भेटतात बाजारामध्ये.
चमकी नाव लिहिल्याच्या नंतर ना त्याच्यावर चिटकवायला.
बोरनांच्या डेकोरेशनसाठी.
हे वाट्या, वाट्यांचे बॉक्स येते, काचेच्या वाट्या आणलेल्या आहेत आम्ही हळदी कुंकूचं वाण म्हणून. दाखवायचं काय तुम्हाला दाखवते इथं. तर अशा वेगवेगळ्या आणलेल्या आहेत. एक बॉक्स फोडून दाखवला आहे.
काही कलर आहे, काही
कलरच्या आहेत, काही मिक्स कलरचे आहेत, काही एकच कलरचे आहेत.
येल्लो आहे,
तर ते इथे बॉक्स येते, चार चार डझन आहेत ना. हे पॅड घेतलं इथं. त्यानंतर लायटर आणि हे काय
रवी काय ते
त्यानंतर नाही बांगड्या बाजारातून घेतलेले आहे आम्ही. छान भेटते, तीस रुपयाला आहे, आपल्याला साठ रुपयाला दिलं दुकानात.
दुकानात तीच बांगडी.
छान आहे हां. आणि हे ब्रेसलेट आहे ना मुलींसाठी, आणि दहा दहा रुपयाला एक, वीसला एक, तरी पण चांगलं आहे ना, छान आहेत.
नाही दिसलं ते असं.
तेवढं घेतलं आहे आम्ही. त्यानंतर मुलींना चप्पल पण छान भेटल्यात, त्यात तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. चला आता आम्ही आवरून घेतो, आता आलो आहे.
तर कसं वाटलं आमचा ब्लॉग नक्की पहा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.
बाजार स्पेशल.
बाजार पण दाखवला, बाजार पण फिरून आलो आहे आम्ही. आणि शेवटी वस्तू तर दुकानातूनच आणल्यात, शॉपमधनं या.
व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच.
चला, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.
तोपर्यंत बाय बाय.